पाठवतो ना मी ते यांना.
ते लेडीज आपले ऑफिसला दोघी जणी होत्या बसलेल्या, खोललेल्या त्यांनी. आणि सकाळी वगैरे बीट मास्टर पण येऊन गेले आणि तो आला, त्यातला आरोपी भाऊ तो दीपक भंडारे, सफेद स्कूटीवर आलेला, चाकू वगैरे घेऊन आला. त्या लेडीजला बोलतो, आता तर तुमची मर्डरच इथं.
परत ऑफिस खोल.
जय शिवराय, जय भीम. आपण पाहिलं की रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या महिला जिल्हाध्यक्षा आयुनी शालिनीताई वाघ यांच्यावरती 3 तारखेला जो भ्याड हल्ला त्या ठिकाणी गावगुंड यांनी केला होता, त्या आरोपींना अटक करण्यासाठी जवळजवळ सतत पाठपुरावा या ठिकाणी सर्व आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्त्यांनी केला. त्याचबरोबर पाहिलं तर कल्याण डोंबिवली शहर जिल्हाध्यक्ष धर्मभक्ते साहेब, त्याचबरोबर संपूर्ण कार्यकारिणी मोठ्या प्रमाणामध्ये त्यांच्या पाठीशी उभी राहिली. आपण पाहिलं तर आरोपींना अटक करण्यासाठी जवळजवळ 5 तारखेला धरणे आंदोलन, त्याचबरोबर काल आपण त्या ठिकाणी 12 तारखेला ACP कार्यालयासमोर त्या ठिकाणी उपोषणसुद्धा केलं. सर्व डोंबिवली शहरातील आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्त्यांनी या आंदोलनाला पाठिंबा दिल्यामुळे आज आरोपी क्रमांक 3 सागर जाधव, ॲट्रॉसिटी ॲक्ट विनयभंग या प्रकरणाचा मुख्य आरोपी या ठिकाणी अटक झालेला आहे. त्याचबरोबर 12 तारखेला जो हल्ला आपल्या ढेकळेताई आहेत, ज्या विटनेस आहेत ॲट्रॉसिटी ॲक्टच्या प्रकरणामधील, त्यांच्यावर जो भ्याड हल्ला केला होता त्यातील आरोपी हा अटक झालेला आहे. या ठिकाणी हा संपूर्ण विजय आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्त्यांचा एवढं बोलतो आणि या ठिकाणी सर्वांचा आभार व्यक्त करतो. जय भीम, जय भारत.